नमस्कार मित्रांनो, यंदाच्या नवरात्रीचे नऊ रंग आज आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. कोणत्या दिवशी कोणता रंग आहे ते. येत्या शारदीय नवरात्री दोन हजार पंचवीससाठीचा रंगांचा संपूर्ण माहिती आपल्याला आजच्या व्हिडिओत समजणार आहे. बावीस सप्टेंबरपासून सुरू होणाऱ्या या नऊ दिवसांच्या उत्सवात दररोज एक विशिष्ट रंगाचे कपडे घालण्याची परंपरा आहे. या व्हिडिओत प्रत्येक दिवशी कोणता रंग घालायचा आणि त्यामागील आध्यात्मिक महत्त्व स्पष्ट केलेलं आहे. नवरात्र म्हटलं की गरबा, दांडिया यासोबतच नऊ दिवस नऊ रंगांचे कपडे घालण्याची एक वेगळी गंमत असते. येत्या बावीस सप्टेंबरपासून शारदीय नवरात्रोत्सव सुरू होणार आहे. शारदीय नवरात्रोत्सव सुरू होण्यासाठी काही दिवस शिल्लक राहिलेले आहेत. त्यापूर्वीच आता नवरात्रीच्या नऊ रंगांची यादी समोर आलेली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही प्रत्येक दिवसाचा एक खास रंग आहे. चला तर मग यंदाच्या नवरात्रीत कोणत्या दिवशी कोणता रंग आहे याची आपण माहिती घेणार आहोत. शारदीय नवरात्री हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून नवमीपर्यंत हा सण साजरा केला जातो. हा नऊ दिवसांचा उत्सव दुर्गादेवीच्या नऊ रूपांनी समर्पित आहे. या काळात देवीच्या प्रत्येक रूपाची पूजा केली जाते. या प्रत्येक दिवसासाठी एक विशिष्ट रंग ठरलेला असतो. या काळात देवीच्या प्रत्येक रूपाची पूजा केली जाते. या प्रत्येक दिवसासाठी एक विशिष्ट रंग ठरलेला असतो. हे रंग केवळ परंपरेचा भाग नसून त्यांचे आध्यात्मिक महत्त्वही आहे. यातील प्रत्येक रंग देवीच्या विशिष्ट गुणांचे आणि शक्तीचे प्रतीक मानले जाते. या नऊ दिवस नऊ रंगांचे कपडे परिधान केल्याने देवीचा विशेष आशीर्वाद तर मिळतो असं म्हटलं जातं. नवरात्रीत कोणत्या दिवशी कोणता रंग आहे ते जाणून घेऊया. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवार, रंग पांढरा. पहिल्या दिवशी शैलपुत्र देवीची पूजा केली जाते. पांढरा रंग निरागसता आणि स्वच्छतेचे प्रतीक मानला जातो. तसेच हा रंग निर्मळ, शांतता, पवित्रतेचे प्रतीक आहे. तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस मंगळवार, लाल रंग. दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी देवीची पूजा केली जाते. लाल हा रंग आवड, शुभ संकेत आणि रागाचे प्रतीक आहे. चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस बुधवार, निळा रंग. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. निळा रंग हा ऊर्जेचे प्रतीक मानला जातो. विश्वासाचं, श्रद्धेचं प्रतीक म्हणूनही निळ्या रंगाकडे पाहिलं जातं. पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस गुरुवार, पिवळा रंग. चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. पिवळा रंग आनंद आणि उत्साहाचे प्रतीक मानला जातो. सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस शुक्रवार, हिरवा रंग.
पाचव्या दिवशी स्कंदमातेची पूजा केली जाते. हा रंग निसर्गाचे आणि मायेचे प्रतीक मानला जातो. सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस शनिवार, राखाडी रंग. सहाव्या दिवशी कात्यायनी देवीची पूजा केली जाते. राखाडी रंग हा स्थिरतेचा आणि शिस्तबद्धतेचा रंग म्हणून ओळखला जातो. अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवार, रंग केशरी. सातव्या दिवशी कालरात्री देवीची पूजा केली जाते. केशरी रंग शांतता, ज्ञानाचे प्रतीक आहे. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवार, मोरपंखी. आठव्या दिवशी महागौरीची पूजा केली जाते. मोरपंखी रंग वाढ आणि सुपीकतेचा प्रतीक आहे. तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस मंगळवार, गुलाबी रंग. नवव्या दिवशी सिद्धिदात्री देवीची पूजा केली जाते. गुलाबी रंग हा प्रेम, जिव्हाळा आणि भावनेचं प्रतीक आहे. तसेच मित्रांनो, आपण घटस्थापनेची प पौराणिक पार्श्वभूमी काय ते पण बघणार आहोत. देवीची नवरात्र आपण साजरी करतो कारण शरद ऋतूमध्ये अश्विन महिन्याच्या प्रतिपदेपासून नवमीपर्यंत तिने महिषासूर नावाच्या राक्षसाशी घनघोर युद्ध केलं आणि त्याचा दारुण पराभव करून दहाव्या दिवशी विजयश्री मिळवली, म्हणून विजयादशमी साजरी करतो. या विजयोत्सवाची आठवण म्हणून नवरात्रीचे नऊ दिवस आणि दसऱ्याचा दहावा दिवस आपण देवीची पूजा अर्चा करतो, जागरण करतो, दानधर्म करतो आणि उत्सवाचा आनंद लुटण्यासाठी भोंडला, गरबा, दांडिया खेळत आनंद द्विगुणित करण्याचा प्रयत्न करतो. तसेच घटस्थापनेचा अर्थ काय? नवरात्रीत बसवलेले जाणारे घट हे पृथ्वीचे प्रतीक मानले जातात. त्यात पाणी भरून पंचमहाभूतांची पूजा केली जाते. हा घट मातीवर ठेवून त्या मातीत नवधान्य पेरले जाते. नऊ दिवसात सर्वत्र अधिक फोफावणारे धान्य पाहून शेतकरी राजाला कोणते पीक पुढील वर्षात जास्त येणार याचा अंदाज बांधता येतो. उपासनेचा भाग म्हणून या ऋतूमध्ये सर्वात जास्त उपलब्ध असणाऱ्या झेंडूच्या फुलांच्या माळा रोज एक या प्रकारे नऊ दिवसात घटावर बांधल्या जातात. दहाव्या दिवशी पूजेचे उद्यापन म्हणून तो घट हलवला जातो. निसर्गाने जे काही दिले आहे ते सर्वजण जतन करून संवर्धन करण्याचा बोध या घटस्थापनेच्या कृतीतून मिळतो. पावसाचे पाणी घटासारखे अडवून पाणीसाठा केला तर दुष्काळजन्य परिस्थिती उद्भवणार नाही हा संदेश मिळतो. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस शुभ मुहूर्त सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांपासून ते सकाळी आठ वाजे आठ वाजून सहा मिनिटांपर्यंत आहे. अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून एकोणपन्नास वाजेपासून ते दुपारी बारा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत आहे. नवरात्र उपासना या दहा दिवसात सप्तशतीचे पाठ वाचून त्यातील मंत्र जप करून देवीच्या विविध शक्ती रूपाची पूजा केली जाते. यात शांती, क्षुधा, तृष्णा, निद्रा, लक्ष्मी, सरस्वती, सावली, वात्सल्य ही सगळीच रूपं शारीरिक आणि मानसिक बळ देतात, म्हणून या सप्तशतीतील सिद्ध मंत्र म्हटले जातात.
कुंकुमार्चन केले जाते, कुमारिकांचे पूजन केले जाते, सवाष्ण ओटी भरून जेवू घातली जाते. तसेच नऊ दिवस देवीची आरती म्हणून ओटी भरून जोगवाही मागितला जातो. काही जण उपवास करतात, कोणी अनवाणी चालतात, कोणी नामस्मरण स्तोत्रपठण करतात. भौतिक सुखातून मन वळवून अध्यात्मात, भगवंत चिंतनात वेळ घालवतात आणि ऊर्जा संपादन करावी हा त्या कृतीमागचा हेतू असतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण नवरात्रीची पूजा, मुहूर्त, पौराणिक पार्श्वभूमी आपण बघितली. त्याचप्रकारे घटस्थापनेचा अर्थ बघितला, नवरात्रीची उपासना का केली जाते तेही बघितलं. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये काही प्रश्न असतील तर नक्कीच विचारा आणि चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.